गृहिणी आनंदी राहणे खूप महत्त्वाचं आहे, कारण घरचा संपूर्ण डोलारा त्यांच्यावरच अवलंबून असतो. नमस्कार, मी नीतू, Simply Nitu या व्हिडिओ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे, जेथे आपण साध्या साध्या गोष्टीतून शोधतो जगण्याचा खरा आनंद. पहिलं म्हणजे स्वतःसाठी वेळ काढा. सकाळी उठल्यावर लगेच कामाला न लागता 5-10 मिनिट शांत बसा. चहाचा आनंद घ्या किंवा फक्त खिडकी बाहेर पहा, स्वतःशी संवाद साधा, थोडासा निसर्ग पहा. उपाय दुसरा, कामाची विभागणी करा. सगळी कामं एकटीनेच करायचा असा अट्टाहास धरू नका. मुलांना छोटी छोटी कामं सांगा, यामुळे तुमची ओढाताण कमी होईल. उपाय तिसरा, परिपूर्णतेचा ध्यास सोडून द्या. घर दररोज चकाचक असायलाच हवं असं नाही. एखाद्या दिवशी घर पसारा असेल तरी चालेल, पण तुमचं मन शांत असणं जास्त महत्त्वाचं आहे. उपाय चौथा, छंद जोपासा. लग्नाआधी तुम्हाला जे आवडायचं, वाचन, गाणी, शिवणकाम किंवा बागकाम, ते पुन्हा सुरू करा. दिवसातले 15 मिनिट तरी तुमच्या छंदासाठी द्या. पाचवा उपाय, सोशल मीडियाची तुलना करूच नका. दुसऱ्यांच्या फेसबुक, इंस्टाग्राम पोस्ट पाहून आपलं आयुष्य कमी लेखायला लागतो. प्रत्येकाचे संघर्ष वेगळे असतात आणि जे आपल्याकडे आहे त्यात समाधान माना. त्याच्यामुळं जे इंस्टाग्राम, फेसबुक पोस्ट पाहून आपल्या आयुष्याला आपण कमी लेखतो ते लेखू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सहावा, आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. घरच्यांना गरम जेवण देण्याच्या नादात स्वतः उशिरा किंवा थंड जेवण टाळा. वेळेवर जेवा आणि थोडा तरी व्यायाम किंवा चालणं ठेवा. चालण्याने खूप फरक पडतो. रोज फरक नाही दिसला तरी पण फरक पडत असतो. सातवं म्हणजे नाही म्हणायला शिका. जर तुमची तब्येत ठीक नसेल किंवा खूप थकवा असेल तर पाहुण्यांना बोलवणं किंवा एखादं मोठं काम करायला स्पष्ट नाही म्हणा. स्वतःवर अन्याय करू नका.
आठवा म्हणजे चांगल्या मित्रमैत्रिणीशी बोला. मनातल्या गोष्टी कोणाशी तरी शेअर करा. मैत्रिणीशी गप्पा मारल्याने मन हलकं होतं आणि ताण कमी होतो. तर जीवनात एखादी अशी मैत्री नक्कीच पाहिजे की जिथे आपण सगळं काही बोलू शकतो. नववं म्हणजे स्वतःचं कौतुक करा. आज तुम्ही जेवण छान बनवलंय किंवा घर नीट केलं तर स्वतःचीच पाठ थोपटा. दुसऱ्यांनी स्तुती करण्याची वाट पाहू नका. 10 म्हणजे उद्याची तयारी आजच करा. रात्री झोपण्यापूर्वी उद्या काय करायचे याचं नियोजन केल्यास सकाळी धावपळ होत नाही आणि मन. मैत्रिणींनो, आपण घरासाठी खूप करतो पण स्वतःसाठी करायला विसरतो. आजपासून यातली किमान एक गोष्ट तरी करा आणि ती अंमलात आणा आणि पहा तुमच्या आयुष्यात किती पॉझिटिव्ह बदल होतो. तुम्हाला यातली कोणती टिप सगळ्यात जास्त आवडली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. सर्वांना श्री स्वामी समर्थ.